केदारनाथमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. खराब हेलिकॉप्टरला नेताना ही दुर्घटना घडली आहे ना, नादुरुस्त हेलिकॉप्टर कोसळलंय. तर केदारनाथमध्ये हा अपघात झालाय. हेलिकॉप्टर कोसळलंय. खराब हेलिकॉप्टरला नेताना ही दुर्घटना घडली. ही दृश्य आपण पाहतोय. खराब हेलिकॉप्टरला घेऊन जात असताना हा अपघात झालाय. खराब हेलिकॉप्टर हे खाली कोसळलंय. तर केदारनाथमध्ये हा अपघात झालाय. हे दृश्य आपण पाहतोय. खराब हेलिकॉप्टर घेऊन जात असताना खराब हेलिकॉप्टर हे खाली कोसळला आणि हा अपघात झालाय. दरम्यान या अपघातामध्ये खराब हेलिकॉप्टरचं नुकसान झालंय. खराब हेलिकॉप्टर हे दुरुस्तीसाठी घेऊन जात असताना अपघात झाला आणि यामध्ये हे खराब हेलिकॉप्टर जमिनीवर जोरदार आदळलं आणि यामध्ये या हेलिकॉप्टरचं मोठं नुकसान झालंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये.